नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंडा खोलीचा परफेक्ट फॉर्म्युला सांगणार आहे. तर पहा, एकदम परफेक्ट असा हा फॉर्म्युला असणार आहे आणि मागील गळ्यानुसार असणार आहे. किती गळा असेल तेव्हा किती मुंडा खोली घ्यायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला मुंडा खोली आणि मुंडा उंची यामध्ये काय फरक असतो हे पाहूया. मुंडा उंची म्हणजे काय आणि मुंडा खोली म्हणजे काय हे मी तुम्हाला इथं सांगते. साईज मी इथं घेणार आहे 36 इंच. तर उंची घेऊ पहिल्यांदा. इथं तुमच्या ब्लाऊजची जी काही उंची असेल ती घ्या, त्यामध्ये 1 इंच प्लस करा. अजून एकदा मी पहा असंच मार्किंग करून घेते आणि एक लाईन अशी ओढून घेते. इथे शोल्डर घेणार आहे मी 5.5 इंच. अजून एकदा असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घेते. आता पहा, हे जे 2 पॉईंट घेतलेत तर या इथे जे हे आपण माप घेतो पहा 5.5 आणि इथं 6 इंच. तर ही जी लाईन आपण ओढतो ही असते मुंडेची उंची. पहा, याला कोणी कोणी मुंडा खोली म्हणतं तर नाही, ही काय आहे मुंडेची उंची. तर सर्वात पहिल्यांदा लक्षात घ्या, ही झाली आपली मुंडेची उंची. आता 36 साईज आहे तर आपण त्याचा चौथा भाग करू 9 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. आता हे जे शोल्डर जे आहे ते मी किती गळ्यानुसार टाकलेलं आहे तर 8, 9, 10 आणि 11 इंच गळा असतो. त्यावेळेस तुम्ही शोल्डर जे आहे ते 5.5 आणि मुंडा 6 घ्यायचं आहे आणि त्याची मुंडा खोली किती घ्यायची आहे हे मी तुम्हाला सांगते. तर हा गळा जो आहे तो डीप आहे. 8च्या पुढे गळे जे येतात ते डीप गळ्यामध्ये येतात. तर त्यासाठी शोल्डर किती घेतला 5.5 आणि मुंडा घेतला मी 6. शोल्डर पहा गळ्यानुसार कमी करावं लागतं. कमरेचा चौथा भाग 7.5, त्यामध्ये 1 इंच मी टक्ससाठी घेतलं, 8.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि हे 1.5 इंच मार्जिन. इथे मी जो फॉर्म्युला सांगत आहे तो सर्व साईजसाठी आहे. पहा, सर्व साईजमध्ये तेच अंतर मुंडा खोलीचं येणार आहे, ते जे मी माप टाकणार आहे तेच असणार आहे. तर हा झाला आपला बॅक पार्ट कंप्लीट. इथं गळ्याची रुंदी घेऊ आपण 2.25 आणि पाठीमागचा गळा 10, तर 10.5 इंचावरती असं मार्किंग करून घेते आणि इथून 3.5 इंच घेते. पहा, अशा पद्धतीने एक बॉक्स तयार करून घेऊन आपण गळ्याला आकार देऊन घेऊया.
जर तुम्हाला इथून सुद्धा ब्रॉड हवा असेल तर काय करायचं पहा, थोडा असा आकार देत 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 असा आणून इथे हा आकार जो आहे तो तयार करायचा आहे. पसरून हवा असेल तर मुंडा खोली घेऊया. आता इथून जे आपण घेतो पहा या कोपऱ्यातून, आता पाठीमागील मुंड्यासाठी आपण घेणार आहे 1.25 इंच. आता हा जो मी तिरका पॉइंट या कोपऱ्यातून घेतलाय याला म्हणायचं मुंडेची खोली, मुंडा खोली, मुंडेची उंची आणि हा मुंडा खोली. तर तो किती वरती घ्यायचा, 8, 9, 10, 11 इंच गळ्यासाठी हा जो पॉइंट आहे मुंडा खोलीचा तो घ्यायचा आहे 1.25 इंचावरती. ठीक आहे. आता आकार कसे द्यायचे, इथून आता हा 36 साईज आहे म्हणून मी इथं घेणार आहे 0.75 इंच आणि इथे अर्धा इंच मी डाऊन केलं. आणि पहा ही जी काही मुंड्याची उंची घेतली त्याचा असा सेंटर केला आणि हा आकार जो आहे तो पहा असा हा जोडायचा. ही झाली आपली मुंडा खोली आणि मी मुंड्याला आकार दिलेला आहे. तर पुढची मुंडा खोली कशी काढायची, आता हा झाला पाठीमागचा, तर आता पुढचं पहा इथे 0.25 इंच घ्यायचं. तर हे मी कितीसाठी सांगत आहे पहा, इथे लिहिलेलंच आहे 8, 9, 10 इंच गळा असेल त्यावेळेस तुम्हाला हा फॉर्म्युला वापरायचा आहे आणि कमी गळा असेल तेव्हा सुद्धा काय करायचं हे मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुढच्या मुंड्याची जी खोली आहे ती घ्यायची आहे फक्त 0.75 इंच, 0.75. तर हा झाला ही मागची मुंडा खोली, ही मागची मुंडा खोली आहे आणि पुढच्या भागाची आहे फक्त 0.75 इंच. पहा तर हा झाला या गळ्यासाठी 0.75 इंच घेतलं आणि इथून हा आकार दिला या पद्धतीने. तर अशा प्रकारे इथे मी तुम्हाला डीप गळा असेल त्यावेळेस पहा मुंडा खोली किती घ्यायची आहे हे मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. आता आपण कमी गळ्याचा कसं घ्यायचं हे पाहूया. इथून गळा आता समजा 5, 6, 7 इंच गळा असेल त्यावेळेस पहा इथं मी आता 6 इंचाचा गळा घेते आणि 6.5 इंचावरती मार्किंग करून घेते. तर इथे शोल्डर सर्वात पहिल्यांदा शोल्डर येणार आहे. 5.5 इंच शोल्डर घेतलंय तर येणार 6 इंच.
6 इंच शोल्डर आणि मुंडा येणार आहे आपला 6.5 इंच. हे तुम्हाला आता समजलंच असेल तर हे आपण रब करून घेऊ, म्हणजे तुम्हाला मी पाठीमागच्या गळ्याचं कशा पद्धतीने करते हे तुम्हाला समजेल. शोल्डर इथं घेतला आपण 6. अजून एकदा असंच मी 6 इंचावरती मार्किंग करून घेते आणि मुंडा घेणार आहे मी 6.5 आणि इथे एक ही लाईन ओढून घेतली. आणि हे चेस्टचं मार्किंग. इथे गळ्याची रुंदी घ्यायची 2.5 इंच. आता गळ्याची रुंदी सुद्धा आपल्याला वाढवायची आहे. पुढचा गळा 6, 6.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. इथे सुद्धा 2.5 ते 2.75 इंच घ्यायचं आणि असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा. आता मुंडा खोली किती घ्यायची पहा. मागचा गळा हा छोटा आहे त्यामुळे जास्त पसरत नाही. 8, 9, 10 इंचाचा गळा आहे तो उंचीलाही जास्त असतो, खालून पसरटही असतो, त्यामुळे काय होतो पसरतो. त्यामुळे आपण शोल्डर इथं कमी घेतो आणि इथं मुंड्यामध्ये घोळ येऊ नये म्हणून मुंडा खोली सुद्धा आपण 1.25 इंच घेतो. परंतु 5, 6, 7 इंचाचा गळा जो आहे तो जास्त पसरत नाही, म्हणून आपण इथं घ्यायचं आहे 1.5 इंच. इथं घेतलं मी 1.5 इंच. शोल्डर 6, मुंडा 6.5 आणि मुंडा खोली मागची घेणार आहे 1.5 आणि आकार सेम द्यायचे पहा. इथं 6.5 आहे, मध्य करायचा आणि हा जो आकार आहे तो असा द्यायचा या पद्धतीने. हा झाला आपला पाठीमागचा. ठीक आहे, 1.5 इंचावरती आपण दिलेला आहे. पुढचा आता इथे आपल्याला काही आतमध्ये यायची गरज नाही, जास्त पसरत नाही, त्यामुळे काही घोळ वगैरे येत नाही. जर येत असेल तर जसं आपण डीप नेकमध्ये करतो त्या पद्धतीने 0.25 इंच तुम्ही असं आतमध्ये या, अशी एक तिरकी लाईन ओढून घ्या आणि हा जो पॉइंट आहे तो आता पुढच्या मुंड्याची मुंडा खोली घेताना 1 इंचावरती घ्यायची. किती घ्यायची आहे? 1 इंच. पुढच्या मुंड्याची 1 इंचावरती घ्यायची.
पहा, इथे तुम्ही 0.75 इंच घेतलं तर कमी पडेल आणि मुंडा तिकडे खेचल्यासारखा, मुंड्याकडे ब्लाऊज खेचल्यासारखा होईल. तर ते होऊ नये यासाठी इथे या पद्धतीने आपल्याला बदल करायचे आहेत. तर इथे मी गळ्यानुसार तुम्हाला मुंडा खोली किती घ्यायची आहे हे सांगितलं. बोटनेकचा सुद्धा मी कसे आकार द्यायचे तर ते सुद्धा मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला पाहायचं असेल बोटनेक ब्लाऊजला कसे आकार द्यायचे मुंड्याला, तर पहा, एकदम परफेक्ट असे मी आकार दिलेले आहेत. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.